So hey guys, good morning and welcome back to my new vlog. आणि तुम्हाला आता कळलं असेल की टायटल आणि थंबनेल बघून आता मी कुठं चाललो आहे ते. सो मी आता चाललो आहे ते इकडं आमच्या शेजाऱ्यांकडे घर एक आहे, त्यांच्याकडे एक सुपारी सोलायचं मशीन आहे. सो ते आता बघण्यासाठी मी आता चाललो आहे आणि आता मी तुम्हाला डायरेक्टली तिकडंच भेटतो. मी फायनली पोचलेलो आहे त्यांच्या घरी आणि हे बघा, हे आहे त्यांचं घर आणि या बाजूला आहे ते सुपारी सोलायचं मशीन. आणि आता त्या मशीनाबद्दल माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडून. सो ते तुम्हाला बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन देणार आहे आणि व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
हाय, कसे आहात तुम्ही? मी कृष्णकांत जोग. आता हे आमचं सुपारीचं मशीन यंत्र आहे इथं, ते मी तुम्हाला प्रोसेस हे करून दाखवतो.
आता चला बघूया प्रोसेस कसं काय होतं तो, फ्रॉम स्टार्टिंग टू एंडपर्यंत ते प्रोसेस दाखवणार आहे ते आता तुम्ही बघा. तर मंडळी बघा, इकडं आता सुपारी घातलेली आहे. इकडे घातली जाते आणि त्यानंतर
आता इकडे सुपारी टाकलेली आहे, रॉ मटेरियल. हे ही मुद्दाम जाळी करून घेतलेली आहे. त्याचं मूळ कारण म्हणजे दगड वगैरे असतात, दगड, माती, माती वगैरे असते. रॉ मटेरियल असं होतं. सोडलेली सुपारी येते, एकदम मस्त होते. काठवर त्या साईडला पडते. काठवर ॲक्च्युली तीन स्टेप्स आहे, त्यांनी ते स्टेप काढलेली आहे, केलेली आहे. दोन्ही स्टेप केली आहे. हा एक चार चार पान होतो, ते कमी केलेलं आहे. 75 किलो येते आपल्याला, 75 किलो. हे रॉ मटेरियल इथे टाक, हे ह्याला घालतात, जाळीवर घालतात. आम्ही स्पेशल जाळी केलेली आहे, कारण त्याच्यामध्ये दगड येतात, एवढे एवढे दगड येतात, काही लोखंडी येतात वस्तू.
काठ्या येतात, काही तुकडे वगैरे तसले येतात आतमध्ये. त्यासाठी हे ही जाळी केलेली आहे. त्या जाळीवरनं ते आतमध्ये जातं रॉ मटेरियल. रॉ मटेरियल आतमध्ये जातं.
मग तुम्ही इकडे पाहू शकता.
हे ॲक्च्युली चार बेल्टचं आहे. तुम्ही एक बेल्ट बंद केलेलं आहे. त्याचं कारण मेन म्हणजे तासाला 100 किलो येतात टोटल चार बेल्टवर, पण ते पॉलिशरमध्ये ॲडजस्ट होत नाही. त्यासाठी मी एक बेल्ट बंद केलेला आहे. तीन बेल्टमधून 75 येते, 75 किलो. म्हणजे साधारण 6 ते 7 मिनिटांना एक काईल भरते, 5 मिनिटाला 10 किलोची काईल भरते, 4-4 मिनिटाला भरते. ती पॉलिशरमध्ये ॲडजस्ट होते. तो टायमिंग आहे तो. इथं रॉ रॉ मटेरियल पडतं आणि तो ह्याला घालायला, पॉलिशरला घालायला. इकडनं पडतंय ते हे कातवड. कातवड हे मग कातवड मशीनमध्ये टाकायचं. हे एकदम कमी येतं. हे जास्त ही सुपारी जास्त येते यामध्ये. हा हे हे जो आहे ना, ही वेच म्हणतात. ही एकदम नंबर वन येते. ही कुठच्याच मशीनमध्ये मिळत नाही, ह्याच मशीनमध्ये मिळते. हे लेटेस्ट मशीन आहे एकदम. आणि इकडनं आता बाहेर जाऊया. सोलल्यानंतर एकदम बघा, हे काहीच याच्यामध्ये एक सुपारी वगैरे काहीच भेटणार नाही. एकदम क्लीन.
हे बघा, तुम्ही पाहू शकता इकडं एकदम काहीच नाही आहे बघा.
एकदम क्लीन आहे. सुपारी नाही, सुपारी मिळणार नाही आतमध्ये. ही सोललेली सुपारी आहे. आता ते आता पॉलिशरमध्ये टाकणार आहे.
हे पॉलिशर मशीन आहे, तुम्ही पाहू शकता इकडं.
आता सुपारी रेडी आहे. ही विकणार आहे. तिकडेही सॉर्टिंग केली जाते. वेज आहे ती काळी, चांगली सुपारी, काटवड आणि तुकडा.
तर मंडळी, आता तुम्ही इकडं बघितलं, अशा प्रकारे आता सुपारी इकडं वेगवेगळी काढली जाते.
ही वेस्टेज सगळी बाहेर पडते. त्याच्यामध्ये तुकडा येतो, थोडा तुकडा येतो, लहान सुपारी पडते. ही सगळी वेस्टेज आम्ही ब्लोअरने हे करतो, क्लीन करतो. आणि जो कोणी आणतो सुपारी आणि घेऊन येतो ना, ती पूर्ण त्यांना हे देतो, वेचून देतो आम्ही. तुकडा वगैरे सगळा वेचून देतो. हा तुकडा त्यांना वेचून देतो आतमध्ये सगळा टोटल तुकडा देतो. ही सेकंड स्टेज.
आता वेचून पूर्ण झालेली आहे.
हे बघा, एकदम निव्वळ झालेली आहे सामकी.
स्वच्छ एकदम.
स्वच्छ एकदम, पाहू शकता तुम्ही इकडं.
ही सुपारी विक्रीसाठी बागायतदारमध्ये देतो आम्ही. आम्हाला मार्केट म्हणजे फोंड्याला प्रायव्हेटमध्ये देतो, बागायतदारमध्ये पण देतो. मित्र हो, तुम्ही आता पूर्ण प्रक्रिया कशी होते याची, सुपारी आणल्यापासून सोलून पॉलिशरमध्ये पूर्ण प्रोसेस तुम्ही बघितलेला आहे. इकडं सॉर्टिंग करतात ते बघितलेलं आहे. ते पाहू, हा पूर्ण फिनिश झालेला गुड्स आहे, तो मार्केटमध्ये जातो विक्रीसाठी. आणि एकदम एक चांगलं आहे, उत्कृष्ट असं एक मशीन आहे सुपारी सोलण्याचं यंत्र. खूप वर्षापासून आम्हाला अशा मशीनची गरज होती, ती पूर्ण केलेली आहे आणि एकदम आनंदित आहे.
Thank you.
Thank you.
खूप मस्त इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
तर काही जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.